मित्रांनो, आता पी एम आवास योजना सर्वे सुरू झालेला आहे. ज्याला घरे पाहिजे तर त्याला सर्वे करणे अनिवार्य आहे. त्यासाठी शासनाने सर्वे ॲपसुद्धा लॉन्च केलेला आहे. या ॲपच्या माध्यमातून आपल्याला आपल्या घराचा सर्वे करायचा आहे, आपली पूर्ण माहिती भरायची आहे, फेस के वाय सी करायची आहे. त्यासोबतच आपल्याला जागेचा फोटो आणि जॉब कार्ड नंबरसुद्धा आपल्याला इथे व्हेरीफाय करायचा आहे. मित्रांनो, आता जॉब कार्ड नंबर व्हेरीफाय करताना बऱ्याच जणांकडे जॉब कार्ड नंबर नसतो किंवा गहाळ झालेला असतो. त्याचबरोबर ज्या व्यक्तींकडे जॉब कार्ड नंबर असूनसुद्धा त्यांच्याकडून जॉब कार्ड नंबर गहाळ झालेला आहे किंवा तो नंबर त्यांना माहीत नाही, तर अशा व्यक्तींना सर्वे करताना प्रॉब्लेम येतोय. जॉब कार्डशिवाय प्रोसेस पूर्ण होत नाही. मित्रांनो, हा जॉब कार्ड नंबर कसा शोधायचा तर आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती फक्त एक मिनिटाची असणार आहे, तर मी हा व्हिडिओ कंप्लीट बघा, त्यामुळे आपल्याला पूर्ण माहिती समजेल. त्यासोबतच आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मग बघूया सविस्तर. तर मित्रांनो, आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला पूर्ण जिल्ह्यांची यादी इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं जे नाव आहे त्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरं पेज ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या तालुक्याचं नाव इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता तिसरं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला गावाची यादी दिसणार आहे. त्यामध्ये आपल्या गावाचं नाव इथे शोधायचं आहे आणि त्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सर्वात वरचं जे ऑप्शन आहे R one job card registration, तर त्यामधलं तीन नंबरचं जे ऑप्शन आहे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता गावातील जॉब कार्डची जी यादी आहे तर ती आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. त्यामध्ये आता आपल्याला आपलं नाव शोधायचं आहे. थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. फाइंड इन पेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आता आपल्याला ज्या व्यक्तीचा जॉब कार्ड शोधायचा आहे तर त्याचं नाव इथे आपल्याला सर्च करायचं आहे. मित्रांनो, आता जे नाव टाईप केलेलं आहे तर त्यावरती रेड मार्क येणार आहे. म्हणजे मित्रांनो, आपण ज्या व्यक्तीचं नाव सर्च केलेलं आहे तर त्या नावावरती रेड मार्क येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, रेड मार्कच्या समोर जो नंबर आहे एम एच, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता मित्रांनो, तर जे जॉब कार्ड नंबर आहे आणि जो जॉब कार्ड आहे तर ते इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे जॉब कार्ड शोधायचा आहे. ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.